नमस्कार. आता संध्याकाळ झाली, रात्र झाली आता, नाही का? सगळ्यांना शुभरात्री. जय श्रीराम, जय शिवराय. मी काल महिला व बालविकास विभागाच्या जे काही मनमानी आणि भ्रष्ट कारभार आहे, त्या कारभाराबाबत मी काल अर्ध्या तासाची मी व्हिडिओ केला होता आणि तो व्हिडिओ मी सगळीकडे शेअर केला होता. आणि त्या व्हिडिओमध्ये मी असं म्हटलं होतं का, मी अर्ध्या तासाची जो व्हिडिओ होता त्यात मी असं म्हटलं होतं का, जिल्हा महिला बालविकास गेली 10-13 वर्षापासून मी जे बालगृहाचं काम मंचर भीमाशंकर रोड या ठिकाणी सह्याद्री बालगृहाच्या माध्यमातून करतोय, अनाथ निराधार मुलांचं संगोपन केंद्र, पळसटिका घोडेगावजवळ. तर माझ्या 13 वर्षाच्या कालावधीमध्ये जो काही जिल्हा महिला बालविकास विभागाच्या मनमानी आणि भ्रष्ट कारभारामुळे जे काही लेकरांचं आयुष्याचं वाटोळं झालं, म्हणजे काही दिव्यांग झाले किंवा किंवा काही अनाथ निराधार झाले किंवा काही ठराविक संस्थेमध्ये अनाथ निराधार लेकरांवर, तुम्हाला सांगतो, तिथल्या कर्मचाऱ्यांनी लैंगिक अत्याचार केले. त्या संस्थेला सुद्धा पाठीशी घालण्याचा प्रयत्न झाला, म्हणजे संस्था चालकावर कारवाई नाही वगैरे, अशा बऱ्याचशा काही गोष्टी आहेत का ज्या 13 वर्षाच्या कालावधीमधल्या, त्या मी यापुढं मी वेगवेगळे पार्ट तयार करून मी हा म्हणजे बालविकास विभाग हा खराच बालविकास विभाग आहे का, बालकल्याण हे खरंच बालकल्याण आहे का बालकांचं वाटोळं चाललंय, या बाबतीत मी जाहीरपणे माझी भूमिका मी मांडणार, म्हणजे ती मांडली होती, काल सुरुवात केली होती. आणि त्याच्यानंतर मी असं पार्ट 1 कालचा, आणि मी असं म्हटलं होतं मी का इथून पुढे मी पार्ट 2 मध्ये टप्प्याटप्प्याने पार्ट 3 असं मी टप्प्याटप्प्याने महिला व बालविकास विभागाचा चाललेला भोंगळ कारभार, मनमानी कारभार हा कसा चालू आहे, तर ते मी हे करणार होतो, मग करणार मी, काय अडचण नाही. पण सगळ्यात महत्त्वाचा विषय असा का आज वार मंगळवारी 11/11/2025 तारीख, काल सोमवारी मी माझी पोस्ट केली आणि आज मला पहा संध्याकाळी साधारण 1-1.5 तासापूर्वी मला आयुक्त कार्यालयातून एका अधिकाऱ्यांचा फोन आला मला, का म्हटले, "पंदारे सर, तुम्ही उद्या ह्या संस्थेवर आहेत का?" तर मी म्हटलं, "आहेत ना, का हो?" तर ते म्हटले, "काय नाही, उपायुक्त साहेब आहेत," म्हटले, माने साहेब, संजय माने. तर ते म्हणले, ते तुम्हाला तुमच्या संस्थेला भेट द्यायला येणार आहेत. तर मी म्हटलं, "चालतंय सर, काय अडचण नाही." तर मला म्हणे, "नाही, आम्हाला चौकशी." मी म्हटलं, "काय विशेष नेमकी येण्याचं कारण साहेबांचं?" तर मला म्हणे, "साहेब चौकशीला येणार आहेत." मग चौकशीला येणार आहेत म्हटल्यावर साहेब, आज उपायुक्त साहेब या ठिकाणी माझ्याकडे चौकशीला येतात आहेत. म्हणजे मला फार अभिमानाची गोष्ट आहे, कारण म्हणजे आज उपायुक्त, महाराष्ट्र राज्याचे उपायुक्त साहेब, म्हणजे त्यांचे इथं चरण कमल हे माझ्या बालगृहाला या ठिकाणी लागणार आहेत. इथं त्यांचे नाही का, काय म्हणतात ते, पुण्य पद काय असतात ते, ते लागणार आहेत माझ्या आश्रमाला. आणि शिवाय ते काय करायला येणार आहेत, तर माझी चौकशीला येणार आहेत. म्हणजे माझी चौकशी पहा, मला फार समाधान वाटलं. मी त्या अधिकाऱ्यांना बोललो, म्हटलं, "नाही, साहेब येतात," म्हटलं, "उपायुक्त साहेब, त्यांचं स्वागत आहे, तुमचं स्वागत आहे," म्हटलं. पण म्हटलं, "का हो सर, मला हा प्रश्न पडला आहे का गेली 13 वर्षामध्ये मी अनेक ठिकाणी संस्थेमध्ये अनाथ निराधार मुलांवर जे काही अन्याय अत्याचार होतात त्या बाबतीत मी आतापर्यंत, आणि तुम्हाला सांगतो सगळ्यांना का मी आतापर्यंत जवळजवळ इतक्या वेळा पत्रव्यवहार केलाय, जिल्हा महिला बालविकासला केलाय, मुख्यमंत्री साहेबांना केलाय, तुम्हाला सांगतो सगळ्या आयुक्त साहेबांना केलाय, सगळीकडे केलाय, अनेक रजिस्टर केल्याशिवाय माझ्याकडे पुरावे आहेत. माझ्या पत्राची, म्हणजे मी जो पत्रव्यवहार केलाय तो सगळ्या ह्या लेकरांच्या हिताच्या विकासासाठी मी काळजी या दृष्टीने केलाय. आतापर्यंत माझ्या कोणत्याही पत्राची दखल तुम्हाला सांगतो जिल्हा पातळीवर घेतली नाही, आयुक्त साहेबांनी घेतली नाही. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मुख्यमंत्र्यांकडे पाठवले पत्र, मी सगळ्यांना पत्रव्यवहार केलाय. तुम्हाला सांगतो महिला बाल विकास विभागाचे जे मंत्री आहेत मी त्यांना सुद्धा पत्रव्यवहार केलाय, परंतु माझ्या पत्राची 13 वर्षामध्ये सातत्याने मी पाठपुरावा करतोय, माझी कोणतीही दखल घेतली नाही. आणि मी यांची मनमानी भ्रष्ट कारभार काढायला निघालोय. मी आता काल लाईव्ह नाही आलो तर मला उद्या लगेच आता उपायुक्त साहेब माझ्या इथं संस्थेमध्ये माझी चौकशीसाठी येणार आहे. म्हणजे थोडक्यात काय म्हणायचे, अरे म्हणजे थोडक्यात एक हे म्हणायचंय का माझी उद्या येणार म्हणजे त्यांनी तर चौकशीला नाही येणार. मी जे काय पत्रव्यवहार केले तुम्हाला सांगतो, मी माझं तोंड बंद दाबावा, माझ्या तोंडात बोळा कोंबावा, मी विलास पंदारेला कुठेतरी दबाव आणून आता यांचं काय होणार तुम्हाला सांगतो. मी आतापर्यंत हे बघा तुम्हाला सांगतो, मी जाहीर सांगतो, प्रामाणिकपणे सांगतो, ऐका मन लावून. अहो दोन सोन्यासारखी लेकरं होती तुम्हाला सांगतो, 9 वर्षाची, दोन्ही कमरं खाली पूर्णपणे अपंग होती. ही पुणे निरीक्षण गृहामध्ये होती तुम्हाला सांगतो. तर पुणे निरीक्षण गृहामधली ही मुलं यांनी तुम्हाला सांगतो त्यावेळेस मध्ये त्या छोट्या छोट्या लेकरांना कमर म्हणजे पूर्णपणे अपंग होते ते दिव्यांग बिचारे, बारकाले बारकाले लेकरं दिसायला गोंडस होते, एकदम सुंदर होते, छान. श्रवण आणि ऋषी त्या लेकरांचं नाव होतं तुम्हाला सांगतो. ती बिचारी आता या जगात नाही राहिलेली, पण त्यांनी या पुणे निरीक्षण गृहातून ती उचलून तुम्हाला सांगतो ती एका रुपीनगरच्या एका वृद्धाश्रमामध्ये तुम्हाला सांगतो या बालकल्याण विभागामध्ये त्या लेकरांना ठेवलं होतं तुम्हाला सांगतो. आजही मी तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतो, तुम्हाला सांगतो एक असा एक विद्यार्थी तुम्हाला सांगतो, एक दिव्यांग आहे, मूकबधीर आहे तुम्हाला सांगतो, तो गेली 6 वर्ष झालेत या विभागाने त्या मुलाला शिक्षणापासून तुम्हाला सांगतो त्याला त्या मूकबधीर शाळेमध्ये त्याला पाठवायला पाहिजे होतं तुम्हाला सांगतो. तर त्याला इकडे तिकडे ह्या आश्रमामध्ये त्या आश्रमात पाठवून आता सध्या त्याला एका खुले निवारामध्ये ना त्याला ठेवलंय. ते लेकरू 18 वर्ष झाले, त्याला तुम्हाला सांगतो या खात्यानं शिक्षणापासून वंचित ठेवलंय. आज त्या पोराला 18 वर्ष झाले, त्याला रस्त्यावर सोडल्यानंतर त्या पोराने काय करायचं, कुठे भीक मागायची का त्या लेकरांनी? मूकबधीर मुलगा तो, ज्याला बोलता येत नाही, ज्याला ऐकता येत नाही, त्याला 5 वर्ष झाले त्यांनी इकडे तिकडे ठेवलं ना आता एका निवारागृहामध्ये ठेवलंय कोणल्या अवस्थेमध्ये तुम्हाला सांगतो. इतकी बिकट अवस्था आहे. काय काय बालगृह आहे तुम्हाला सांगतो, माझे म्हणजे चांगले बालगृह आहेत, तो नाही प्रश्न, मला नाव नाही ठेवायचं प्रत्येकाला, पण काय बालगृह अशी आहेत का तुम्हाला सांगतो केवळ आहे ना अनुदानासाठी दुकानं उभी केलीत, शासनाचं अनुदान लाटायचं काम चाललंय का ज्या ठिकाणी पोरं कोंडून ठेवली तुम्हाला सांगतो. मी माझ्याकडे पुरावा आहे. मी आतापर्यंत जिल्हा महिला बालविकास म्हणजे मंत्री साहेब असतील, अधिकारी असतील, जिल्हा महिला अधिकारी असतील, उपायुक्त असतील, या सगळ्यांना मी प्रत्येक गोष्टीचा मी पत्रव्यवहार गेली सातत्याने मी पाठपुरावा करून मी अनेक वर्षापासून मी देत आलेलो आहे. मग मला एक म्हणायचंय का उपायुक्त साहेब उद्या माझ्याकडे येतात तिथं माझी चौकशी करायला, मला हा प्रश्न पडलाय का एवढ्या सगळ्या मी तक्रार अर्ज केल्या, त्या तक्रार अर्ज एकाही मुद्द्याची तुम्हाला सांगतो विषय घेतला नाही का कधी त्याची कधी चौकशी केली नाही, कोणत्याच अधिकाऱ्यांनी केलेली नाही, तुम्हाला सांगतो. आणि मी या प्रशासकीय पातळीवर चाललेल्या मनमानी भ्रष्ट तुम्हाला सांगतो अधिक यांचा मनमानी कारभाराबाबत मी कुठं तक्रार अर्ज करतोय. तर तुम्ही काल मी कुठंतरी मी काल माझी बाईक टाकली तुम्हाला सांगतो मी, तर लगेच आज मला निरोप, उद्या उपायुक्त साहेब तुमच्याकडे येतात. काय म्हणजे उद्या काय होणार आहे तुम्हाला तुम्ही समजून जा. उपायुक्त साहेब इथं येतात माझ्याकडं, माझ्या बालगृहाला भेट द्यायला येतात. का ज्या ठिकाणी तुम्हाला सांगतो लेकरांचे आहेत ना कर्मचाऱ्यांनी तुम्हाला सांगतो लैंगिक अत्याचार करून त्या संस्थेला कधी उपायुक्त साहेबांनी कधी भेट दिलेली नाही. ज्या ठिकाणी ना असे अनेक बालगृह आहेत, तुम्हाला सांगतो मी नसेल तर मी दाखवतो, मुलं कोंडल्या अवस्थेमध्ये ठेवलेत, कोंडवाडा आहे तुरुंगवाचे, अशा ठिकाणी उपायुक्त नाही आहेत. आजही तुम्हाला सांगतो खुले निवारागृहामध्ये पाहिलं तर अजूनही मला कळलंय, 2, 7 आणि 8 वर्षाचे दोन लेकरं 6 महिने झाले बालकल्याण समितीने ना तुम्हाला सांगतो एका खुले निवारागृहामध्ये ठेवलेले आहेत, 6 महिने झाले त्या मुलाला शिक्षण नाही. आज तो दुसरा एक मुलगा मी म्हणतोय तो 6 महिने झाले तो शिक्षणापासून वंचित आहे. काय उपायुक्त साहेबांना काही या गोष्टी दिसत नाही का तुम्हाला सांगतो? हा, आणि ज्या ठिकाणी तुम्हाला सांगतो अशी मनमानी कारभार चालले तुम्हाला सांगतो तिथं जाऊन त्या संस्था चालकांना पाठीशी घालायचं. आणि मी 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 केवळ यांचे सगळे प्रकार सगळे उघडकीस आणतोय, यांच्याविषयी तक्रार करतो म्हणून उपायुक्त साहेब मागच्या मी कालच मी बरं झालं उद्या येणार आहेत, मी कालच्या बाईटमध्ये बोललेलो आहे का ह्याच उपायुक्त साहेबांनी तुम्हाला सांगतो माझ्या बाबतीत ना अशी असा तुम्हाला सांगतो अक्षाने सोडबुद्धीने असा प्लॅन केला होता तुम्हाला सांगतो की यांनी मिटिंग लावली होती अधिकाऱ्यांची आणि त्या अधिकाऱ्यांच्या मिटिंगमध्ये यांनी ठरवलं होतं का पंधारे यांच्या संस्थेवर काय करायचं, तिथली मुलांना काळजी आणि संरक्षणाची गरज नाही, असं संरक्षणाची गरज आहे, ती मुलं अडचणीत आहेत, कुठेतरी काहीतरी प्रॉब्लेम उभा करून दाखवायचा आणि तिथून ती मुलं उचलायची आणि दुसऱ्या बालगृहात घालायची, म्हणजे माझी संस्था बंद करायची. कालच मी बोललेले तुम्हाला सांगतो हे प्लॅन त्यांचं जे झालंय मागच्या 2-3 महिन्यापूर्वी, बास त्याचं पहिले पावले उद्या उपायुक्त साहेब येणार आहेत, इथं येऊन ना चौकशी करणार आहेत. चौकशी कोणची? प्रामाणिक काम करणाऱ्या माणसांची तुम्हाला सांगतो. आणि कालच मी बोललो होतो तुम्हाला सांगतो काय माहिती का, का आज हे माझ्यावर होणार. आणि मी तुम्हाला आजच सांगतो, मी तुम्हाला एक लक्षात ठेवा, माझं माझ्या कर्मावर माझा विश्वास आहे, माझा प्रभू रामचंद्रावर माझा विश्वास आहे. एक लक्षात ठेवा, मी जन्माला आलोय ते काय मी काय कोणाचे आहे ना अशा पुण्याईनी किंवा मी जन्माला आलोय किंवा मी जे काही घडलोय ते मला घडवणारा माझं सगळं काही नशीब माझा परमेश्वर प्रभू राम आहे. आणि मला खात्री आहे, तुम्हाला सांगतो लक्षात ठेवा मित्रांनो, उद्या काही जरी झालं तरी मी कोणत्याही पद्धतीमध्ये म्हणजे मी त्या उपायुक्त साहेबांच्या दबावाला मी बळी पडणार नाही. उद्या माझी चौकशी होणार, उद्या चौकशीमध्ये जाणीवपूर्वक काहीतरी रोज काढणार. उपायुक्त साहेबांना माझं एकच म्हणणं आहे, तुम्हाला मला मी या संस्थेला तुम्ही माझी चौकशी करायच्या अगोदर ना ज्या संस्था तुम्हाला अनलिगली चालल्यात, ज्यांनी दुकान मांडून जे देणग्या गोळा करतात, CSR fund गोळा करतात, ज्यांनी पोरं कोंडलीत 2-2 3-3 मजली इमारती भाड्याने घेऊन, तुम्हाला सांगतो की चला मी दाखवतो तुम्हाला बालगृहात, उद्या चला माझ्याबरोबर, का ती एका बालगृह अशी कितीतरी बालगृह दाखवतो का ती 3 मजली इमारत भाड्याने घेतलेली, पोरांना खिडक्या नाही, खिडक्यांना जाळी बसवलेली, चोरांसारखं वातावरण करून ठेवलेलं, तीन जिने, तीन जिन्यांना ग्रिल, बाहेर खेळायला पटांगण नाही, कुठं बाहेर खेळणी नाही, कोणचं काही साधन नाही. अक्षरशः कोंडवाड्यासारखी पोरं कोंडली तुम्हाला सांगतो. आणि उपायुक्त साहेब, माने साहेब चौकशीला उद्या माझ्याकडे येतात. काय तुम्हाला सांगतो, माझ्याकडे चौकशीला येतात का? मी तक्रार अर्ज केली, त्या तक्रार अर्जाला तुम्ही केराची टोपली दाखवली. मी तुम्हाला जे जे काही संस्था दाखवलेत त्या संस्था चालक काय तुमचे जावं आहेत का? कोण आहेत ते? त्यांना पाठीशी घालायचं हा, आणि माझ्या प्रामाणिक माणसाने मी तक्रार अर्ज करतो म्हणून माझी चौकशी करायला यायचं हा, आणि काय करायचं, मला अडचणीत आणायचा प्रयत्न करायचा. कालच मी सांगितले, मी माझी संस्था जरी बंद पडली ना तरी मी काय या संस्थेवर माझं पोट पाणी चालू नाही. मी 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 हाडाचा आहे ना, मी ड्रॉइंग टीचर होतो, सारे तालुक्याला नाही सगळ्यांना माहिती. मी मंचर मंचर आंबेगावला, आंबेगाव मंचरमधली कितीतरी मी लहान मंचरमधल्या सगळ्यांच्या समोर मी लहानचं मोठं झालोय, सगळ्यांना माहिती विलास पंदारे हा हाडा मासाचा चांगला कलाकार आहे. मी आज कुठे जरी उभा राहिलो ना तरी तुम्हाला सांगतो, 1000 रुपये ना असे एक साईन बोर्ड चित्र काढून पेंटिंग करून मी लागेल तेवढे मी मस्तपैकी 1000 रुपये असे कमवू शकतो. लक्षात ठेवा, मला मूलबाळ नाही, काल तेच सांगितलेले. माझी बायको ही मस्तपैकी शिक्षण विभागामध्ये सर्व्हिसला आहे, तिला 80-90 हजार पगार आहे. आम्ही दोघं बिबला बिबलीचे दोघं बी, आमच्या दोघांचाच प्रपंच आहे. आम्हाला परमेश्वर कृपेने आम्हाला सगळं काय छान मिळतंय. माने साहेब आले आणि मला अडचणीत किती आणायचा प्रयत्न केला तर एक सांगतो, वैयक्तिक माने साहेबांनी मला अडचणीत आणायचा प्रयत्न केला ना तर मला आहे ना तुम्हाला सांगतो, काही मला मंदिरातला जो घंटा असतो ना मला काही फरक पडणार नाही. त्यात मी तो उलट सांगतो, माझी चौकशी करून यावं आणि मला त्यांनी फक्त ना माझ्यावर काही ॲलिगेशन करावा, मग मी बोलतो बरोबर काय बोलायचं ते. पण एक बाकी खरं आहे तुम्हाला सांगतो का, माझी चौकशी करणारा जरी जर उपायुक्त साहेब जरी असले ना तरी एक लक्षात ठेवा माने साहेब, तुम्ही माझी चौकशीला याल, पण तुमची चौकशी करणारा जो परमेश्वर बसलाय ना वरतो, तो तुमची चौकशी त्यांनी जर लावली ना साहेब, एक वेळ तुमच्या चौकशीमध्ये ना मला काहीच फरक पडणार नाही आणि पडणार बी नाही. आणि तुम्ही संस्थेला कुलूप ठोकलं ना तर ही लेकरं माझ्यापासून वंचित होतील, जे काय माझं पुण्यकार्य चाललंय ना हे बंद पडेल, याच्यात पापाचे वाटेकरी तुम्ही व्हाल, मी नाही होणार. पण लक्षात ठेवा, परमेश्वराने जर कधी खरी जर चौकशी तुमची लावली ना तर बाकी तुमच्या कोणत्याच भ्रष्ट अधिकाऱ्याची ना तुम्हाला सांगतो खैर नाही, तुम्हाला मी आज सांगतो, लक्षात ठेवा. म्हणून मला तमाम जनतेला एक सांगायचे, मी 13 वर्ष झाली मी परमेश्वराच्या कृपेनं सगळ्या समाजातल्या उदात्त अंतःकरणाचे जे काही थोर मोठे लोक आहेत त्यांच्या आशीर्वादानं, लक्षात ठेवा, आणि मस्तपैकी या ठिकाणी आणि माझ्या कर्तृत्वानं या ठिकाणी मंचर भीमाशंकर रोड या ठिकाणी मी माझं काम, सेवाभावी काम या ठिकाणी मी आतापर्यंत मी 13 वर्ष झाले मी कार्यरत आहे, काम करतोय. उद्या आयुक्त साहेबांची चौकशी येईल तुम्हाला सांगतो, आणि उद्या ते काय निर्णय घेतील किंवा माझ्यावर काय संस्थेवर काय कारवाई करतील ते आता ते त्यांनाच माहिती. कारण कसं म्हणतं, कधी कधी असं बी होऊ शकतं ना, नाही का, विनाशकाली विपरीत बुद्धी. तर उद्या येतात ते माने साहेब. फक्त माने साहेबांना सुद्धा माझं एक म्हणणं असं आहे का माने साहेब, यापूर्वी मी अनेक वेळा मी जी हे मी आता बोललो काय दिव्यांग मुलांचं शैक्षणिक नुकसान केलंय, लैंगिक अत्याचार झालेल्या संस्थांना, काही काही संस्थांना पाठीशी घातले, काही काही संस्थेमध्ये खेळणी नाहीत, मुलांचा तुरुंग केलाय. माने साहेब, मग मी जर मग मला म्हणायचंय मी तक्रार अर्ज दिलीत, मग त्या तक्रार अर्जाची तुम्ही का बरं नाही चौकशी केली हो? हा का खरं सांगू तुम्हाला काय झाले, सगळीकडे तसं पाहिलं गेलं तर प्रामाणिकपणे काम करणाऱ्या माणसाला आहे ना म्हणजे एवढा त्रासाला सामोरं जावं लागतं. आणि मला कधी कधी असं वाटतं का बुवा मी कधी कधी विचार करतो का ह्या म्हणजे अतिरेकी सुद्धा कारवाई होतात ना, काय का ह्या अतिरेकी कारवाईला ही माणसं कशी काय तयार होतात. तर वाईट असंच वाटतं मला का जर खरंच एखादा माणूस जर समाजामध्ये प्रामाणिकपणे काम करीत असेल आणि त्याला जर सगळ्याच बाजूनी जर तुम्हाला सांगतो असं अडचणीत आणून आणि त्याला जर अडचणीत आणून जर त्याला जर अडकवण्याचा प्रयत्न किंवा जर त्याच्यावर जाणीवपूर्वक असं म्हणजे काहीतरी हे करून त्याला म्हणजे त्रास द्यायचा प्रयत्न केला तर असेच माणसं बहुतेक तयार होतात काय ते मला काही कळत नाही. पण मी एक आहे, मी कोणत्याही वाम मार्गाला जाणार नाही, मी काही चुकीची कृती करणार नाही. काय असेल ते परमेश्वर कृपेनं जे काय होईल, जे जे होईल ते ते पाहावे, देव ठेवले तशीच राहावी. माझा परमेश्वरावर माझा विश्वास आहे. त्यामुळं उद्या माने सर आपले उपायुक्त साहेब येतात, त्यांचं आमच्या सह्याद्री बालगृहाच्या वतीनं मी त्यांचं या ठिकाणी मी म्हणजे आत्ताच या ठिकाणी मनपूर्वक त्यांचं स्वागत करतो. त्यांनी म्हणजे त्यांच्या सगळ्या बुद्धीला स्मरून त्यांनी माझी चौकशी करायची होती, करा, काय अडचण नाही. पण साहेब माझी चौकशी करायच्या पूर्वी आपण ज्या ज्या मी तक्रारी अर्ज केल्यात त्या त्या बाबतीत जर आपण चौकशी केली असती तर खरंच मला आपल्याविषयी अभिमान राहिला असता. पण आत्तापर्यंत आपण सगळे गप्प बसले आणि केवळ मी आपल्या प्रशासनाच्या विरोधात मी तुमच्या ज्या काही म्हणजे मनमानी कारभार, भ्रष्ट कारभार चाललेत हे सगळे उघडकीस आणण्याचा प्रयत्न करतो, तक्रार अर्ज करतो, म्हणून कुठेतरी मला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत असाल आणि जर ही लेकरं जर माझ्यापासून कधी दुरवली, माझी संस्था बंद पडली तर एक सांगतो, याच्यात पापाचे वाटेकरी सर्वस्वी जबाबदार सर्व जे काही पुढं मग नंतर घडेल त्याला सर्वस्वी काही म्हणजे माने साहेब असतील हे मी सांगतो. कारण माझं एकच म्हणणं आहे, माने साहेबांनी मी केलेल्या तक्रारीचा त्यांनी किंवा त्यांच्या संबंधित अधिकाऱ्यांनी कोणतीही तक्रारीचा चौकशी केलेली नाही. त्या लेकरांचं वाटोळ झाले, ते दिव्यांग बांधव त्यांची भरपाई द्या मी मागतो, मी त्यांची भरपाई सुद्धा द्यावी. कारण 5 वर्ष झाले तो एक मुलगा आहे दिव्यांग, त्याला ह्या आश्रमात ठेव, त्या आश्रमात ठेव, नंतर आता त्याला निवारागृहामध्ये ठेवले आणि सगळ्यात महत्त्वाचं शिक्षणापासून वंचित ठेवले, लक्षात ठेवा. आणि जी काही लहान लेकरं बोललो होतो तुम्हाला मी दिव्यांग, ती वृद्धाश्रमात ठेवली, त्याचा मी तक्रार अर्ज दिलेला आहे. का त्यावेळेस काही म्हणजे थोडक्यात यांना जे खरं काही ते यांना दिसत नाही, खरं काय ते यांना ऐकायला येत नाही आणि खरं असेल तर यांना बोलता बी येत नाही. म्हणजे गांधीजींच्या 3 माकडांसारखी यांची अवस्था झाली. यांना फक्त जाणीवपूर्वक कुठेतरी मी काहीतरी हे करतोय, म्हणजे यांचं पित्तळ उघडं पाडतोय म्हणून मला अडचणीत आणण्यासाठी उद्या माझी चौकशी संस्थेची. असो, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि एक आहे, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहे, प्रभू रामचंद्राचा आहे. माझे कर्म माझ्या पाठीशी आणि जी काही लेकरं आहेत माझी आत्तापर्यंत मी निमित्त मात्र होऊन या ठिकाणी सांभाळले, त्या लेकरांचे माझ्यावर आशीर्वाद आहे. त्यामुळं जे काय होईल ते परमेश्वराला माहिती. धन्यवाद. जय श्रीराम. मॅडम, काय करू?
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.